Audio Jungle. Audio Jungle.
और कदरदान हो तो आप जैसा. असे आपले सुभाष पाटील सर.
का जाऊ दे, होणार जाणार आहे, आपल्याला काय, ती गेली होती बरोबर, ती बाई गेली म्हणून आपलं होईल काहीतरी, आपलं जायचं. ती भांडणार आहे, ती लढणार आहे, आपल्याला काय करायचं, जाऊन दे, होईल गेलं काम. असं माणसाचा स्वभाव आहे हा मुळात. काही अगदी असं तुमच्यामध्ये असं होतं असं नाही, पण गावागावांमध्ये अशा गोष्टी होतात. मी शिवसेना उभी करताना जर त्या गावातले लोक गेले ना तर आपल्याला काही जायची गरज नाही, मग ह्या गावातले गेली जाऊन गरज नाही. आमचे भाऊसाहेब पाटील नंतर आम्ही बऱ्याच वेळेला असं व्हायचं की आम्ही रस्त्यावर उभं राहायचो दहा दहा तास, एक एक तास, आणि लोक येतील लोक येतील वाट पाहायचो आणि नाही मग आम्ही सुरू करायचो आपलं काम. तर हा माणसाचा स्वभाव आहे. पण मला एक विनंती करायची तुम्हाला, आपल्याला काही मिळवायचं असेल, आपल्याला स्वतःला काही पाहिजे असेल तर आपल्याला लढल्याशिवाय काही मिळणार नाही. तुमची सगळ्यात मोठी अडचण गौतम रामरावजी यांची एक आहे का जूनमध्ये प्रत्येक महिलांचं परत नोंदणी होते आणि ग्रामपंचायतला आणि शाळेला जर वाटलं तर यांना ठेवते, नाहीतर ठेवत नाही. एखाद्या सदस्याचं डोकं फिरलं ग्रामपंचायतच्या, यांना नाही ठेवायचं बस. एखाद्या सरपंचाचं नाही ऐकलं, राजकारण काही मिळालं, नाही बस कार्यक्रम घ्या घरी या. आणि घरी येऊन मग नवऱ्याला शिव्या देते, तुम्ही काय बोलले नाही सरपंच, तो काय बोलवलं विचारले सरपंच. आता तुम्हाला बोलवण्याचं कारण एक होतं, मला जास्त संख्येने बोलवायचं, मला उद्या कोर्टात जायचं. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन लाख कर्मचारी त्या शालेय पोषण आहाराच्या निमित्तानं महिला विशेषतः आणि पुरुष काम करतात. त्या सहा तास काम करून त्यांना अडीच हजार रुपये महिना पगार मिळतो. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. त्यांनाही कुठलं विमा संरक्षण नाही, त्यांना परत कायमस्वरूपी काम मिळावं याचंही संरक्षण नाही. आणि म्हणून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांसाठी आम्ही हा लढा महाराष्ट्रभर सुरू केलेला आहे. त्याची सुरुवात या संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून होत आहे. काही तालुक्यांमध्ये मी छोटे छोटे मेळावे घेतलेत. आज हा मेळावा मोठ्या प्रमाणात घेत आहे. पुढच्याच महिन्यामध्ये जालन्यामध्ये सुद्धा एक मेळावा घेणार आहे. आणि इथून पुढे सरकार आणि आम्ही या दृष्टीने काय करता येईल काय नाही, शासनाशी लढा हा लढणार आहोत आणि या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने मराठवाडा औद्योगिक व जनरल कामगार संघटना काम करणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. तर शासनाला मी विनंती करणार आहे का असा बदली प्रकार जो आहे तो आता चालू देणार नाही, पण लवकरच आम्ही या प्रश्नामध्ये न्यायालयामध्ये जाऊन परमनंट या कामांना, याच कामगारांना कायमस्वरूपी करा असा लढा लढणार आहोत. न्यायालयातून या गोष्टीमध्ये बदल करण्यात येऊ नये असा स्टे घेणार आहोत. अशी तर करणार आहेत, पण न्यायालयीन लढाई आणि राज्य शासन या दोन्ही लढाई आम्ही करणार आहोत. अशी बोललो नाही मी, पण लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी मी भेटणार आहे आणि या प्रश्नावर त्यांच्याशी. मी सुभाष पाटील, माझ्या कामगार संघटनेचं नाव मराठवाडा औद्योगिक जनरल कामगार संघटना, पोषण आहार, शालेय पोषण आहार कामगार संघटना.
पहिले तर आम्हाला कोणीच नव्हतं वाली. आतापर्यंत पंचवीस वर्ष झाले आम्हाला एकही रुपया पेमेंट नाही वाढलं. त्याच्यात जे जिल्हा अध्यक्ष आहे ते कंटिन्यू सुभाष पाटील सरांना भेटायचे आणि म्हणायचे की आमच्या महिलांसाठी काहीतरी काम करा. आणि ह्या काम करत असताना आम्हाला अनेक आणि अनेक अडचणीशी सामना करावा लागला. कधी आम्हाला मुख्य मा कधी आम्हाला मुख्याध्यापक बोलले तर कधी आम्हाला शाळेचे संघटनेचे लोक बोलले, तरी पण आम्ही माघार घेतली नाही. आणि हा लढा आम्ही स्वतःसाठी लढतोय, त्यामुळे आम्ही मागे हटणार नाही. जरी आमच्यासोबत आता थोडके लोक आहे, पण याच्या पुढच्या मेळाव्याला तुम्ही बघणार पत्रकार परिषद तुम्हाला घ्यायला जास्त लोक बोलावं लागतील. महिलापर्यंत पोहोचायचं म्हणजे आम्ही मोटरसायकलवर प्रत्येक गावात सर्वे करतो आणि मोटरसायकलवर जात असताना तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतं काय त्रास होतो. आम्ही एका गाडीवर दोन महिला एक पुरुषाचा सर्वे करत असतो. डोंगर दऱ्यातून कुठेही कसाही रस्ता असू द्या, रात्र झाली कधी कधी टायर पंक्चर झाले, आम्ही गाड्या लोटत घरी नेल्या, पण आम्ही यांना भेटलो. का भेटलो की यांच्या आमच्या स्वतःसाठी आम्ही लढतोय आणि जोपर्यंत आम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, ही गोष्ट आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती. आणि एवढं करूनही ही स-, ही जी योजना आहे ना, ही केंद्र शासनाने काढलेली. आणि जर केंद्र शासन ही योजना काढतं तर मग केंद्र शासनाचं हे लक्ष नाही का का आपण त्या लोकांना किती पेमेंट देतोय? ही पहिलं सर्वप्रथम तामिळनाडूमध्ये ही योजना चालू झाली आणि ती चालू झाल्यानंतर भारताच्या केंद्र शासनाने ही निवड हे केलं की भारतात ही शालेय पोषण आहार शिजवायचा. मग भारतात शिजवायचा तर का शिजवायचा? मुलं कुपोषित राहू नये म्हणून हे मध्यान्ह भोजन द्यायचं. आणि त्यावेळेस गरिबीचा काळ होता, मुलांना खायची गोडी लागली म्हणून ते शाळेत यायचे. त्याच्यामुळे हे आमचं मानधन नाही, आम्हाला विमा नाही, काही नाही, आमच्यातलं कोणी जळतं पळतं, कोणी येतं गावातून आम्हाला बोलून जातं, म्हणजे असं काही जर जर समजलं ना तर आमची कुठेच किंमत नाही असं आम्हाला वाटत होतं. पण जेव्हा आम्हाला कळलं की आमचं एवढं संघटन आहे, एवढं आम्ही एकत्र लोक आहे, आम्ही एवढं आहे, तर आम्ही एवढे लढू तर आम्हाला न्याय मिळणारच अशी आमची, आम्ही दाट लढणार आहे, मिळून घेणार आहे.
आपलं नाव? आपलं नाव?
अंजली टुबे.